नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 27, 28, 29 सप्टेंबर 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. गेल्या 2 ते 3 दिवसापासून वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात अनेक भागामध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह परतीचा पाऊस जबरदस्त पाहायला भेटत आहे. तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा तर काही भागामध्ये जबरदस्त मुसळधार. तर महाराष्ट्रात दाखल झालेल्या चक्राकार स्थितीचा परिणाम देखील महाराष्ट्रामध्ये गेल्या 2 ते 3 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये बघायला मिळत आहे. तर 27, 28 सप्टेंबर या तारखेला कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र, विदर्भ या भागामध्ये ही तीव्र वाऱ्याची चक्राकार स्थिती 27 आणि 28 सप्टेंबर या तारखेला तीव्र सक्रिय असणार आहे. तर या तीव्र चक्राकार स्थितीचा परिणाम पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात 27, 28, 29 सप्टेंबर 2024 या तारखेला महाराष्ट्राच्या काही भागामध्ये अतिवृष्टी तर काही भागामध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 27, 28, 29 सप्टेंबर 2024 या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पुढील 3 दिवसात पावसाचा अंदाज तमिळनाडू, तेलंगणाच्या पूर्व भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज राहील. केरळ, कर्नाटक, गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. कर्नाटक आणि आंध्र प्रदेशाच्या राज्यात बहुतांश ठिकाणी मध्यम ते हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. आणि भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. कांतामल, भुवनेश्वर, कोलकाता, राऊरकेला इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कोरबा, रायपूर आणि राऊरकेलाचा काही परिसर, धनबाद इकडे मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील.
तर महाराष्ट्रात कोकण विभागामध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज असून मध्य महाराष्ट्राचा काही परिसर, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये तुफान पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. काही भागात हलका पाऊस देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा अंदाज हा सावंतवाडी, बंडा, अरस, वेंगुर्ला, म्हापण, कुडल इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. अंबोली, चांदगड, रामगड, बेटशी, कानाकुंभी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेठूर, गोंजी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर मपासा, बिचेलम, पणजी, वास्कोदगामा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तिक्सा, अलगोटे, कास्टोल रॉक, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिघळा, कणकवली, वायगणी, पविकासल मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. राजापूर, रेपटण, खारेपाटण, गगनबावडा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पोंडा, राधानगरी आणि आसपासचा परिसर तुफान पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, परोळा, संगरूड मध्यम स्वरूपात राहील. किनी, कोडाली, अष्टा हलका राहील. ज्योतिबील, कोल्हापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, सल्लगा, इचलकरंजी, बिद्री, मुरगुड, निपाणी मध्यम स्वरूपात राहील. गारगोटी, कापसीलाई मध्यम स्वरूपात राहील. अजरा, नेसारी, अड्डाला मध्यम पावसाचा अंदाज आहे. गोकाक, अलकंगीला हलका मध्यम पाऊस राहील. संकेश्वरा, मलजाटी, चिकोडीला मध्यम स्वरूपात राहील. आणि सांगली जिल्ह्याकडे रायबाग, हिडकल, चिकोडी, सल्लगा मध्यम स्वरूपात राहील. इचलकरंजी, शिरोळ, शिरगोपी, कुडाचीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, तासगाव, अष्टा इकडे मध्यम हलका राहील. देसिंग, कोची, नागज, दागलपूर, कानामडी, अडाली, तेलसंग, तिकोटा, विजयपूर, अथणी या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव मध्यम हलका राहील. मेढा, उडाले जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुसेवली, औंध, वडूज, मायणीला मध्यम हलका राहील. रहिमतपूर, सातारा, कोरेगाव, निंदाल, दहीवाडी, अद्राकी, नांदल, फलटण, बराड, शिंगणापूर, खंडाळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागामध्ये कोयना, पटण इकडे मध्यम स्वरूपात राहील. माकंजन, सरवाडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. अरळ, अरवाडे, शिरशिंगे, सरवाट, लोटे, चिपळूण, खेड, सागदेव, दाभोल इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. महाबळेश्वर, घोगरे, मंडणगड, माड, गोरेगाव इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस कोसळणार आहे. दापोली, पाचपंढरीला जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. कलसित, पाचपंढरी, दिवेगरलाही अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. तर पुणे जिल्ह्याकडे ब्याले, सोनापूर, लवासा, झिटे, टाला, इंदापूर अतिवृष्टीचा जोर राहील. शिरगाव, कळवण, सवंगड, नागोठाणा, कलसित इकडे अतिवृष्टीचा जोर बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. केटवल्ले, सासवड, जेजुरी, मारगावला मध्यम स्वरूपात राहील. शिवापूर, दायरी, पुणे, सुसगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. लोणी काळभोर, वाघोली, शिक्रापूर, आळंदीलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. शिंदे, चाकण, खेड, बाबल, मलठण मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वाडा, मानसर, नारायणगाव, जुन्नर, ओतूर, गरवाडी, घारगाव, मांडवे इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस पुढील 3 दिवसात पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा पाबल, मलठण, कवठे, शिरूर मध्यम स्वरूपात राहील. शिक्रापूर, भांबर्डे, मठ, नार्वे, बोरी, राऊ इकडे मध्यम स्वरूपात राहील. लोणी काळभोर, वाघोली, पुणे, दायरीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. सासवड, जेजुरी, मारगाव, कडेगाव, दौंडलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, सुंबे मध्यम पावसाचा अंदाज आहे. भिगवण, केटूर, बेगोंडोड इकडे मध्यम स्वरूपात राहील. करमाळा, खोंडे, सेल्सिअस, परांडा, वांगी, केरण, कुरवाडी, पेरबंग, पानेगाव, बार्शी, अरणगाव हलक्या पावसाचा अंदाज राहील. बेमले, टेंभुर्णी, करकंब, शेतपल, अंगार इकडे मध्यम हलका राहील. अकलूज, माळशिरस, बेलापूर, भालवानी, मौद बुद्रुक, पंढरपूर, खर्डी, गेडी, चिनके, म्हसवड, पिलवी या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा, महारवाडे, घेडी, चिनके इकडे हलका राहील. कुरुबलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलूर, तुगाव, उज्जैनम, घोटाला या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये राशीन, कर्जत, बिटकेवाडी, जळगाव, श्रीगोंदा, पडेगाव 2 इकडे मध्यम स्वरूपात राहील. जामखेड, कडाशिलाई मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, खंडाळा, पारणे, सुपे, भालवानी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. टाकळी ढोकेश्वर, आले आणि आळकुटी, नारायणगाव, बोरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घारगाव, मांडवे, वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वामुरी, धनगरवाडी, अहिल्यानगर, कुडगाव, शिरळ, महाका, बगूर, पातळी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, अश्वी, लोणी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे जबरदस्त अतिवृष्टीचा जोर चोंडी, अलिबाग, पेण, शिरवळ, खोपोली, कसमत या भागात पुढील 3 दिवसात राहील. कर्जत, कुसत, पेठ, नरेल, मुरबाड, आंबेगाव इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. मुंबई, नवी मुंबई, पनवेललाही अतिवृष्टीचा जोर राहील. मुरबाड, बदलापूर, ठाणे, कल्याणमली, मीरा भाईंदर, ओमवाडी, ख्रिस्तीवाडा इकडे जबरदस्त अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तर घाटमाथ्याकडे शिवालय, वैशाखरे, सम्राट, गुंडा, मध, जुन्नर, ओतूर, खोटाले, राजूर, अकोला इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. उंबरपाडा, पिलवी, शहापूर, क्षेनमा, खर्डी, वैशाला, इगतपुरी, आंबेवाडी, मुंडगाव, वडिवारे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, परळी, वाडा, कुडण या बऱ्याच ठिकाणी जबरदस्त अतिवृष्टीचा जोर राहील. सपाले, गोटमाल, मान्नूर, पालघर, विसर, वाणेगाव, कासक रोड या भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज राजूर, अकोला, समशेरपूर, तिडे, डुबरे, नांदूर, शिंगोटे, संगमनेर तुफान पावसाचा अंदाज राहील. पांढुर्ली, सिन्नरला जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. निमगाव, सिन्नर, मंजूर, मालसाखरे, देवगाव, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, येवला, मनमाड, ममदापूर, बारामलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नाशिक, ओझर, जोपूल, लाडाची, अडसूळ, शेवगा अतिवृष्टीचा जोर राहील. वणी, टोटंबे, ओझर, कळवणलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. चांदवड, सौदाणे, मालेगाव, मालगाव, नांद्राणे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. ममदापूर, तालवड आसपासचा परिसर मध्यम पावसाचा अंदाज आहे.
मालेगाव, सटाणा, औटी, ताराबादला तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे चिंचवे, अंचाले, कुसुंबे, साक्री बॅट, पिंपळणे, चोरवड अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. नवापूर, अंमली, कोकसाने इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. पाणेगाव, टिटाणे, डोमकाई, देवी दुसाणे, अंचाले, रणाला, करपाली, शहादा, धनोरा, अक्कलकुवा, बोरजा इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये खेटिया, चिचोट, शहादा, बरोळा, मालगाव, बुडकी, बडबिकी, सांगवी, सुले, घोडी, जैतपूर, सिंदखेडा, चिमठाणे, नांद्राणी, जापुरे इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरबी, बोकरोड इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, उडाली, मुक्ताईनगरला मध्यम स्वरूपात राहील. जळगाव, धरणगाव, एरंडा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. बडगाव, पचरा, पौड, जामनेर, बोर्डलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, साईगव्हाण आणि नांद्राणी, मालगाव, नांदगाव मध्यम स्वरूपात राहील. कन्नड, हतनूरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. पिशोर, फुलंब्री, विरामगावलाई मध्यम स्वरूपात राहील. एळगुप्पा, देवगाव इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तालवड, ममदापूर, बारम, वैजापूर, गंगापूरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. लिंबे, जळगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, काचोड, पाचोड, दाकेपाल, पैठण इकडे मध्यम स्वरूपात राहील. अमरापूर, हंसापूर, बलम टाकलेला आहे मध्यम पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात जोर कमी राहील. बंगळूर, रामशेखोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर हलका पाऊस राहील. गुलापांगरी, जालना, बदनापूर, दाबडी, देऊळगाव राजा हलक्या पावसाचा अंदाज राहील. हंसाबाद, सम्राटनगर, जाफराबाद, अनवा, अजंठा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला हलका राहील. बीड, करकंब, वडवणी, तळेगाव, शिरसल, सोनपेठ, धारूर, केज, यलम, चौसाळा या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. आणि धाराशिवमध्ये कळमासा, तारकेटबोम इकडे हलका पावसाचा अंदाज राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेमली, घाटंजी, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शी, नलदुर्ग, होर्टी या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे जोर फारसा नाही. घाटंजी, किल्लानी, औसा, खिंतोट, लातूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर फारसा नाही. घाटंजी, किल्लानी, निलंगणा, खिंतोट, औसा, भाडाकोंड, लातूर, रेणापूर, बोकडा, लातूर रोड, वडुमुजुक, चोळकोट इकडे बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. रशाजानी, हलसी, भालकी, बीदर, उदगीर, मोरकी, रावणकोळा, हाणेगाव, जकाल हलक्या पावसाचा अंदाज राहील. आणि परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, लोहा, वजूक हलका पाऊस राहील. गंगाखेड, पालमलाई हलका राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, आष्टी, सेलू या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, अद्रापूर, मुखेड, पेटोंबरी जोरदार स्वरूपात राहील. खोंडलवाडी, धर्माबादला हलका राहील. भोकर, हिमायतनगर, तमसा, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, शिवानी, जेवली जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात औंधला हलका राहील. हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागाव, मावलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळुपी, कर्जना, खेडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगवला मध्यम स्वरूपात राहील. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, केलवाड, किल्ला बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. मोटाला, पिंपरी गव्हाली, बाबरगाव, खामगाव, शेवगाव, अडल बुद्रुक, दसराखेड इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, तेल्हारा, पलसी, जळगाव जमात, मासराखेड, अंद्रुणा, पातोडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. खामगाव, शेवगाव, बाळापूर, अकोला, बोरगाव, मंजू, आळंदा जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. आसेगाव, अंजनगाव, सुजी, चांदूर बाजार, ब्राह्मणतडी, चिखलदरा, चिखलेरा, सालदारणी इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, मोझारी, तळेगाव, आष्टी, कर्जना, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि नांदगाव, खंडेश्वर, धामणगाव, चांदूर, पलेगाव, पुलगाव, बाबुलगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे नेर, लाटके, दारव्हा, जामोडा, कलाम मध्यम पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, अरणी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. इंदापूर, महागाव, मावलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. घाटंजी, करंजी, पांढरकवडा, परवा, गोमत्री, धनोरा, निमगोडा, आलिदाबाद मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम स्वरूपात राहील. वर्धा, तुळजापूर, बारबडी, बुरीकोकाटे इकडे मध्यम स्वरूपात राहील. अरवी, वडोणा, लाडगड इकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा नागपूर, हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी मध्यम स्वरूपात राहील. धामणा, डोरली, कमलेश्वरला मध्यम स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी, बडेगाव, बिचो, उमरी, सावनेर जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्यात मौदा, चिखली, भंडारा, वर्धी, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला मध्यम पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, संग्राणी, कोलेगाव, बोंडगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. अडायल, गोतंगाव, उमरेड, खैरगावलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता तुमसर, तिडा, चांगझरी, गोंदिया, गोरेगाव हे मध्यम स्वरूपात राहील. लांजीला जोरदार स्वरूपात राहील. गोबरवाहिनी, पाणी डोंगरी, तिरोडी, वारासिवनी, बालाघाटलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर गडचिरोली जिल्ह्याकडे दिघोरी, देसिंग, किमटीमेदा, अरमोरी, कुरखेडा, बलेटोला मध्यम स्वरूपात राहील. पलनी, सिंदवई, राजोळी, मुलसावली, चामोर्शी, घोटलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली, दोनारा, मुरमगावलाई मध्यम स्वरूपात राहील. कापसी, पंचनूर, गिरवाडा, पाराकोटला मध्यम हलका राहील. एटापल्ली, भामरागड, पासेवाडा, सुंदरा हलक्या पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्यात अहेरी आणि सोनापूर, शिरपूरलाई मध्यम स्वरूपात राहील. बल्लापूर, गजवाली, घुग्घुस रोड, वणी, कायर, भद्रावती इकडे मध्यम स्वरूपात राहील. मोरली, कोटवाडा, चरबके, चिमूर, ब्रह्मपुरीला बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.